Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक अशोक नगर कॉलनीत शिवसेना कार्यालयाचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. नाशिक अशोक नगर येथील कॉलनीत रवींद्र भाऊ देवरे, रोहिणीताई देवरे यांच्या उपक्रमाने एकनाथजी शिंदे साहेब यांची शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षक मंत्री आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रामजी रेपाळे, अजय बोरस्ते, विजयप्पा करंजकर, इंदुबाई नागरे उपस्थित होते व पदाधिकारी आणि ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यालयामध्ये सरकार नोंदणीकृत योजना, आधार कार्ड, महिला कामगार कल्याण योजना, आवास योजना, लेक लाडकी योजना अशा विविध योजना या कार्यालयाद्वारे सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी रवींद्र देवरे, रोहिणीताई देवरे यांनी मानस घेऊन कार्यालयाचे उद्घाटन केले आहे. त्यांनी सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की या योजनेचा लाभ घ्यावा. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
आणि अडीच वर्षामध्ये जे काम केलं त्या कामाचं कुठेतरी चीज होत असताना बघितल्यानंतर खरोखर आनंद वाटतोय. आणि शिवसैनिक जोमाने कामाला लागले आहेत आणि नाशिक शहरामध्ये, ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये खरोखरच भव्य वातावरण तयार झालेलं आहे. आणि आता रवी देवरे यांचं काम बघितल्यानंतर सगळ्यांनी याचं अनुकरण केलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी बाळासाहेब ठाकरे यांचा. आदरणीय व्यासपीठ या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आदरणीय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब, सचिव रामजी रेपाळे साहेब, विजयप्पा करंजकर, अजयदादा बोरस्ते.
हात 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 मागे जरा.
आज आपल्या नाशिकच्या सातपूर भागामध्ये सन्माननीय रवींद्रजी देवरे शिवसेना कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित शिवसेनेचे सन्माननीय सचिव रामजी रेपाळे साहेब, माननीय विजयजी करंजकर आप्पासाहेब, माननीय बोरसेजी, माननीय बंटीजी, आपल्या या भागातील सन्माननीय नगरसेविकाताई, या भागातील सर्व ज्येष्ठ मंडळी, शिवसेना, युवासेना, महिला आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की शासनाच्या अनेक योजना असतात, परंतु त्या योजनांचा लाभ तळागाळाच्या सामान्य पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणं यासाठीची जी प्रक्रिया असते, मग त्यामध्ये त्या कागदपत्रांची पूर्तता करणं, त्या विहित पद्धतीने ते कागदपत्र संबंधित अधिकाऱ्यांच्या पर्यंत पोहोचवणं आणि मग त्या योजनेचा लाभ त्या लाभार्थ्यापर्यंत मिळवून देणं, खऱ्या अर्थाने हे अतिशय कष्टाचं आणि पुण्याचं काम असतं. मला वाटतं आता जी माहिती आम्हाला गाडीमध्ये पण येताना अजयजी सांगत होते, त्यानंतर आता आम्ही बोलत होतो, रवी भाऊ तुम्हाला तुम्ही आता सातपूरमध्ये तर भरपूर काम केलेलं आहे, अनेक लाभार्थ्यांना लाभ मिळवून दिलेला आहे, परंतु आता सातपूर पुरतं मर्यादित न राहता संपूर्ण नाशिक शहरामध्ये.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.